बीड जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि सच्चे शिवसैनिक म्हणून मागील पंचवीस वर्षांपासून जालिंदर वांढरे हे सुप्रसिद्ध आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून त्यांनी जनसेवा हाती घेतलेली आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारे हे जालिंदर वांढरे सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी सदैव मैदानामध्ये असतात. आजवर त्यांनी विविध विषयांवर अनेक वेळा आंदोलनं केलेली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामे मार्गी लावलेली आहेत. बीड जिल्ह्यामध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. म्हणून अशा या लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या जालिंदर वांढरे यांच्या आजवरच्या कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
News One Maharashtra चॅनलच्या माध्यमातून आज जी मुलाखत आम्ही आज आयोजित केली आहे ती म्हणजे एका सच्च्या शिवसैनिकाची. या शिवसैनिकाचं नाव आहे जालिंदर वांढरे, म्हणजे सर्वांचे लाडके नाना. नानांचा प्रवास एक शिवसैनिक ते आज शिवसेना बीड जिल्हा उपप्रमुख. आज ते शिवसेनेचे शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहेत. त्यांचा प्रवास वाखाणण्याजोगा आहे. त्यांचं सामाजिक कार्य अगदी अग्रगण्य आहे. नेहमीच ते या ठिकाणी अगदी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतात. कारण त्यांचं एक ब्रीद आहे की जवळपास ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के हे राजकारण.
समाजकारण.
नाना, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी कधीपासून या ठिकाणी शिवसेनेत आहात? एक शिवसैनिक म्हणून प्रवास नेमका काय आहे ते सांगा.
शिव शिवसेनेत आता पंचवीस वर्षापासून मी शिवसेनेत आहे. आधी शिवसैनिक म्हणून काम करत होतो. त्याच्यानंतर उपतालुका प्रमुख म्हणून काम केलं बरेच दिवस. मध्यंतरी एक तीन वर्षे तालुका प्रमुख म्हणून काम केलं आणि आता उपजिल्हा प्रमुख म्हणून दोन वर्ष झाले काम करतो.
नाना, पंचवीस वर्षाचा हा प्रवास आहे खरं तर. अगदी मी तर म्हणेल की अगदी जेव्हा मागे वळून बघताल तुम्ही त्यावेळेला निश्चितपणे तुम्हालाही आश्चर्य वाटेल की एवढे वर्ष आपण नाही का. तर एक एक विचारावंसं वाटतं की कसे ओढल्या गेलात राजकारणामध्ये, म्हणजे शिवसेनेमध्ये, ते सांगा.
शिवसेनेमध्ये यायचं कारण म्हणजे बाळासाहेब सा बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा आणि त्यांच्याकडं बघून असं वाटत होतं, ज्यावेळेस राम मंदिराच्या वेळेस ज्यावेळेस बाबरी मशीद पाडली त्यावेळेस बाळासाहेबांनी जे म्हणले होते की माझ्या सच्च्या शिवसैनिकांनी ती बाबरी मशीद पाडली, त्याचा मला अभिमान आहे. त्यावेळेसपासून त्यावेळेस त्या लढ्यामध्ये आमचे चुलते गेले होते, तो तो त्यापासून शिवसेनेची जास्त ओढ लागली.
म्हणजे बाळ ठाकरे यांचे विचार तुम्हाला आवडले नाही का?
हो.
आणि मग एक साहेबांचा आपल्याला सैनिक व्हायचा आहे, सच्चा सैनिक व्हायचा आहे आणि प्रवासाला सुरुवात केली.
हो. हं.
एक विचार असं वाटतं की आजवर अनेक ठिकाणी आंदोलनं केली, अनेक ठिकाणी जाब विचारला, अगदी लोकांच्या ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला तिथे तुम्ही अगदी धावून गेलात आणि लोकांच्या हक्कासाठी न्यायासाठी झगडलात. तर काय आतापर्यंत काय काय केलं ते आम्हाला ऐकायचे.
तर तसे म्हणजे आम्ही आतापर्यंत जो जवळजवळ साठ सत्तर आंदोलन केले.
अच्छा, एक शिवसैनिक म्हणून आंदोलन तर केले आहेतच, अगदी कधी प्रसंगी जेल पण झालेले आहे आणि हे लोकांसाठी खरं नाही का?
हां. झाले नाही.
तर एक सच्चा शिवसैनिक म्हणून त्या काळामध्ये किंवा आजपर्यंत कुठल्या कुठल्या आपण निवडणुका लढलात ते सांगा.
दोन वेळेस पंचायत समिती लढवली, एक वेळेस सातशे मतांनी पडलो आणि आत्ता गेल्या वेळेस तीनशे मतांनी पडलो, ते बी स्वबळावर.
बरं. मला असं वाटतं की शिवसैनिक हा कधी थांबत नाही, नाही का? कारण हार जीत हे व्हायला असतं.
काय त्याचा काय विषय नाही.
अगदी दोन वेळा पंचायत समिती लढलात तुम्ही, तर मग गावचं जे राजकारण आहे, तुमचं पांढरी गाव आहे, कधी असं वाटलं नाही का की आपण तिथली निवडणूक लढली पाहिजे?
हं. हो हो हो. नाही, तिथली निवडणूक म्हणजे चुलत्याला एक वेळेस सरपंच केलं आणि एक वेळेस आई उपसरपंच होती.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळं आपण स्वतः वर्ष वरची निवडणूक लढत असताना खालची आपल्या कार्यकर्त्यांसाठी असावा, त्याच्यासाठी परत
निश्चित निश्चित. मला असं मला असं वाटतं नाना, तुमचं मन खूप मोठं आहे, म्हणजे तुम्ही अगदी सगळं मला असावं ह्या या मताचे नाहीत तुम्ही, नाही का? आत्ता मोठी जबाबदारी आहे, अगदी शिवसेना शिंदे गटाचे आपण बीड जिल्हा उपाध्यक्ष नाही का, उपजिल्हा प्रमुख आहात तुम्ही.
उपजिल्हा
तर एक उपजिल्हा प्रमुख म्हणून आज जे कार्यकर्ता आहात खास करून या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये, तर काय नेमकं जे आपली आपला पक्ष वाढला पाहिजे आणि कार्यकर्ते जोडले पाहिजेत, यासाठी एक एक सच्चा शिवसैनिक म्हणून आपली काय भूमिका असते?
नाही, शिव शिवसेना हा पक्ष वाढल्यासाठी भरपूर का म्हणजे आता मुख्यमंत्री आपले आहेत शिंदेसाहेब, त्यांच्या अनुषंगाने खाली जे लहान मोठे जे कार्यकर्ते आहे त्यांना बल देण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि त्याचा ती जवळजवळ मी सध्या पाटोद्या तालुक्यात एक एक कोटीचे कामं दिलेले आहे.
शिरूरमध्ये एक कोटी वीस लाखाची दिलेली आहेत आणि आष्टी तालुक्यात दोन अडीच कोटीची कामं चालू आहेत.
या
आता ते सारे शिवसैनिकांसाठी आहेत.
वा, मला असं वाटतं की देत राहावं, ठीक नाही. बऱ्याच वेळा काय असतं की आपण घेत राहतो आपल्यालाच फक्त, पण नाना तुमचा स्वभाव आहे की लोकांना देत द्यायचं, आपले कार्यकर्ते पुढे गेले पाहिजेत नाही का. अगदी एक सेनापती म्हणून या भागातले नाही का, जर पुढची निवडणूक जर लढायचं म्हटलं तर कुठली लढायला आवडेल तुम्हाला?
आता पक्ष जो आदेश देईन ते निवडणूक निवडणूक लढ लढण्यासाठी कधी पण त्यांच्या आदेशाची वाट पाहतो. ते जी निवडणूक लढा म्हणतील ती निवडणूक लढले जाईल.
निश्चितपणे मला असं वाटतं की एक निष्ठेने मागच्या अनेक वर्षापासून काम करतायत, तर एक वाटतं की ज्या वेळेला मागे बघतात तुम्ही, आज मागे वळून बघतात की काय वाटतं नेमकं आज या प्रवासाबद्दल तुमच्या?
नाही, तो हा प्रवास तर एकदम खडतर झालेला आहे. कारण इथं पहिले राष्ट्रवादीचे असं आम आमदार होते सुरेश अण्णा धस, ते नंतर परत भाजपमध्ये आले. त्याच्यानंतर धोंडेसाहेब आमदार होते, आता बा बाळूकाका आजबे आमदार आहेत, द त्याच्या आधी दरेकर नाना आमदार होते. पण विरोधात राहायचं म्हणल्यावर सगळ्याबरोबर संघर्ष करीतच पुढे यावं लागतं. कोणतीही गोष्ट ही अशी आयती भेटत नाही, त्याला फार कष्ट करावं लागते.
निश्चित. आष्टीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं पांढरी हे नानांचं मूळ गाव, जन्मगाव. अगदी राजकारणामध्ये म्हणाल तर मागच्या पंचवीस वर्षापासून बाळ ठाकरे यांचे विचार ऐकले, त्यांचं भाषण ऐकलं आणि त्या भाषणांचा, विचारांचा प्रभाव नानावर पडला आणि त्यांनी शिवसेनेचा जो भगवा ध्वज आहे जो हातामध्ये घेतला तो अद्यापही सोडला नाही. हल्ली बघतो आपण की बरीचशी माणसं अगदी पक्ष बदलायली असतात, परंतु नानांनी कधीही या ठिकाणी शिवसेना हा पक्ष बदलला नाही आणि एक सच्चा शिवसैनिक म्हणून त्यांनी कार्य केलं. पंचवीस वर्षामध्ये अनेक आंदोलने केली, अनेक वेळेला या ठिकाणी लोकांसमोर आले, लोकांसाठी लोकांचे गाऱ्हाणे मांडले, लोकांना न्याय दिला आणि आज या आष्टी तालुक्यामध्ये नानांची ओळखच की गोरगरिबांची कैवारी अशी त्यांची ओळख आहे. भविष्यामध्ये पक्ष जो काही आदेश देईल त्यानुसार त्यांना कार्य करायचं आहे. निश्चितपणे या ठिकाणी नानांचं जे कार्य आहे ते खूप उत्तुंग आहे, ते शब्दात मांडण्या इतकं लहान नाही आहे, खूप मोठं कार्य आहे. नाना, मी एवढंच म्हणेल की तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुमच्याकडनं हे जे सामाजिक कार्य सुरू आहे ते अविरतपणे चालू राहो यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी शिवसेनेचे शिंदे गटाचे बीड जिल्हा उपजिल्हा प्रमुख सन्माननीय नाना म्हणजे जालिंदर नाना यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल.
उपजिल्हा.
परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.